राम राम मंडळी, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघण्यात आला. आपल्या सुप्रियाताई आणि रोहितपवार दादा, ते काय ईडीची चौकशी लागलेली होती रोहितपवार दादांची, आणि त्या ईडीच्या चौकशीला जाताना ते एक संविधानाची प्रत त्यांच्या हातामध्ये जातात. तो व्हिडिओ बघण्यात आला आणि अनेक शंका माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या मनामध्ये आल्या मित्रांनो. ते म्हणजे विचार करा, ईडीच्या चौकशीला जाताना आता रोहित दादा पवारांची चौकशी कशासाठी राहिली की त्यांची जी काही बारामती ॲग्रो कंपनी आहे त्यात काही अनियमितता किंवा काहीतरी असेल चौकशी अंती कळेल ते, आणि त्या चौकशीसाठी म्हणजे रोहितपवार दादा त्यांच्या त्या सर्वेसर्वा असल्यामुळे त्यांना त्याची नोटीस होती आणि चौकशीसाठी ईडी कार्यालयामध्ये त्यांना बोलवलेलं होतं. अशी ती परिस्थिती होती. त्या काळामध्ये ईडी चौकशीला जाताना आपल्या सुप्रियाताई त्यांना संविधानाची प्रत त्यांच्या हातामध्ये देत होते, अशी ती बातमी होती. आणि मला सहज आठवलं मित्रांनो, 2.5 वर्षापूर्वी म्हणजे उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते ब्रह्मांडाचे सगळ्यात ग्रेट, अशा काळामधलं वातावरण मला आठवलं. इतकी चितळ्यांना अटक झाली किंवा जे काही वेगवेगळ्या लोकांना अटकेचं फरमान त्यावेळेस होत होतं, त्यावेळेस सुप्रियाताईंना संविधानाची प्रत का आठवली नाही? आणि एक शंका येते मित्रांनो माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या मनामध्ये, ईडीच्या चौकशीमध्ये संविधानावर काही प्रश्न विचारणार आहे का? बरोबर आहे की नाही? संविधानामध्ये काही जे काही आहे व त्या संदर्भात ईडीचे अधिकारी ह्या रोहित दादांना प्रश्न विचारणार आहे काय, अशी शंका येते. म्हणजे असं वाटलं, कारण काय बारामती ॲग्रो आणि संविधानाचा काय संबंध आहे? का फक्त हे दाखवण्यासाठी आहे की मोदी सरकार संविधानाची पायमल्ली करते म्हणून आम्ही संविधान परत उभं राहण्यासाठी हे ईडीच्या कार्यालयामध्ये जातो, असं काही चर्चा चालू होती का? तर मित्रांनो, या सगळ्या आपण काय म्हणतो नाटकं आपण जे म्हणू ते सध्या चालू आहे. आता 10 वर्ष झाले, कोणते संविधानाचं कोणतं कलम बदलावला किंवा कोणतं काय झालं, 10 वर्ष होतील 2-3 महिन्यामध्ये मोदी सरकारला. अशी एक तरी घटना आपल्याला दिसून आली का मित्रांनो, मोदी सरकारने संविधानाची पायमल्ली करून एखादा निर्णय स्वतःच्या बहुमतावर रेटला? एक पण नाही. आणि त्याच्या विरुद्ध विचार करा मित्रांनो, युपीएच्या काळामध्ये किंवा काँग्रेसची ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळेस संविधानाची किती वेळा पायमल्ली झाली आणि त्यावेळेस यांचं कुठं गेलं संविधान बचाव आंदोलन किंवा काय? मित्रांनो, हे सर्वसामान्य व्यक्तींना किंवा लोकांना बावळट करण्याची प्रक्रिया सुरू झाली का असं वाटतं मित्रांनो. परंतु सुप्रियाताई म्हणा किंवा रोहितदादा पवार म्हणा किंवा जे जे विरोधी पक्ष म्हणा, आज उद्धव ठाकरेपासून तर सगळेच इंडियाचे जे काही गठबंधन झालेलं आहे मोदी सरकारच्या विरुद्ध लढण्यासाठी, मोदींचा पराभव करण्यासाठी, यांना म्हणजे सामान्य जनता म्हणजे दूध खिळी वाटते का? तर काही पण आपण सांगू आणि सामान्य जनता त्यावर विश्वास ठेवेल असं वाटतं का?
बरोबर आहे का नाही? ज्यावेळेस ते सत्तेवरती असतात त्यावेळेस त्यांच्याकडून कोणती पायमल्ली होत नाही का संविधानाची, आणि ते संविधानाच्या याच्यावरच आपला कारभार करतात काय, अशा शंका येतात मित्रांनो. आठवा 2.5 वर्षाचा उद्धव ठाकरे साहेबांचा जो कालावधी होता मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस आठवा आपल्याला काय काय आठवत असेल आणि संविधान कशा प्रकारे राखलं गेलं आपल्याला आठवत असेल मित्रांनो. अर्णब गोस्वामीला अटक करण्यासाठी जे काही कमांडोज पाठवले होते त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना एका दरोडेखोरासारख्या किंवा आतंकवादीसारख्या त्यांना अटक केली आणि इतकी मुगरुरी ह्या शासनाची की सुप्रीम कोर्टाकडून त्यांना सगळे असताना सुद्धा त्याचं काहीही कोणत्याही कायद्याचं पालन केलं नाही. म्हणजे ज्यावेळेस ते म्हणतात, आज म्हणतात की कायद्याचं पालन केलं नाही, केलं जात नाही मोदी सरकारकडून किंवा आता शिंदे सरकारकडून, यांच्या काळामध्ये किती झालं होतं आपल्याला आठवत असेल मित्रांनो. कंगना राणावत जे काही बोललेले होते त्या संदर्भात त्यांच्या कालावधीमध्ये सुप्रीम न्यायालयाने परवानगी दिली नव्हती त्यांचं अतिक्रमण पाडण्यासाठी कंगना राणावतचं, तरीही ते न्यायालयाची कोणतीही मान्यता न घेता किंवा कोणताही कायदा न पाळता त्यांनी उखाड दिया अशी मोठी हेडलाईन सामनामध्ये आपण आलेली बघितली असेल मित्रांनो. भामरे म्हणून होता त्यांनी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे केतकी चितळे हे जे व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने इतके आरडाओरडा करता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणा किंवा सुप्रियाताई म्हणा किंवा त्यांचे बगलबच्चे पत्रकार म्हणा, तर यांची व्यक्ती स्वातंत्र्याची पायमल्ली सदासदी जाणून करून देतात की आमच्या व्यक्ती स्वातंत्र्याचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य कसं मोदी सरकारच्या काळात किंवा शिंदे सरकारच्या काळामध्ये त्याची पायमल्ली होती, पायाखाली तुडवलं जाते, सगळ्या घटना आपण ऐकत असेल. केतकी चितळेचे घटना आठवत असेल मित्रांनो तुम्हाला. काय त्या मुलीनं काय केलं होतं, काय केलं होतं त्या स्त्रीनं? फक्त दुसऱ्याची पोस्ट तिने फॉरवर्ड केली होती, तर ते 2-3 महिने, 4 महिने, 6 महिने जेलमध्ये होते मित्रांनो. पण ती पण जिद्दीची मुलगी होती, जिद्दीनं पेटली आणि त्या सगळ्या कालावधीमध्ये सगळे न्यायालयीन कार्यवाहीमध्ये तिनं ठामपणे उभी राहिली आणि यांनाच तोंड घशी पडावं लागलं. म्हणजे हे त्यावेळेस तर कोणताही नेता किंवा बीजेपीचा कार्यकर्ता म्हणा किंवा इतर लोक म्हणा संविधानाची प्रत घेऊन न्यायालयात गेले नव्हते किंवा पोलीस स्टेशनमध्ये गेले नव्हते. गुणरत्न सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते ST महामंडळाच्या आंदोलनाचं नेतृत्व करताना 6 महिने त्यांनी ढुंकून पाहिलं नाही ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडे. त्यांनी हे केलं तर त्याला अटक करण्यासाठी कुडकुडून पोलीस, कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनवरून पोलीस हे केलं. शेवट न्यायालयाने त्यांना चपराक दिली की सगळे काय ते FIR सगळे गुन्हे जिथे जिथे नोंदवले असेल ते सगळे कॅन्सल करा आणि एकच गुन्हा मुंबईच्या पोलीस स्टेशनमध्ये नोंदवा. त्यावेळेस ते सगळे झालं. म्हणजे हे ज्यावेळेस राज्य कारभार करतात त्यावेळेस संविधान गुंडाळून देवघरात लाल फडक्यात बांधून ठेवतात आणि बाकी मोदी सरकार म्हणा, विरोधी पक्ष सत्ता आलं का त्याची धूळ साफ करते आणि जनतेला दाखवतात. जनतेला पागल समजतात काही लोक, हेच कळत नाही मित्रांनो. आणि खरं म्हणजे काय बारामती ॲग्रो म्हणजे संविधानाची कारखाना आहे काय? संविधानाचे नियम तिथं बनवले जातात काय किंवा काय हे करतात काय? बारामती ॲग्रो एक कंपनी, त्याच्यात काहीतरी झालं असेल, काहीतरी कोणतरी तक्रार केली असेल, त्याची चौकशी चालू आहे. त्या चौकशीला जे काय येईल ते उत्तर देणं आपलं क्रम प्राप्त आहे. आपण अध्यक्ष असताना किंवा आपण त्याचं सर्वे सर्व असताना त्याचे सगळे कायदेशीर बाबी पूर्ण आहे की नाही ते विचारणार ना. यात संविधानाचा कुठे प्रश्न आला? परंतु जनतेला मूर्ख बनवायचं आणि आपले त्यांचे चहा बिस्कुट पत्रकार त्या बातम्या घेऊन आपल्याला दाखवतात मित्रांनो. म्हणून असं वाटलं की एकाएकी संविधानाचं काय झालं हो, सुप्रियाताईंनी तो फोटो दाखवला, त्यामुळे आपल्याशी बोलायशी वाटलं मित्रांनो. विषय जर आवडला आपल्याला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.